सत्यकथा. गेली ती आज मृत्यूला घट्ट कवटाळून. कायमची निघून गेली. तिचा निर्जीव देह पाहून तिच्या मायला हुंदका आवरेना. पण शेवटी तीसुद्धा स्त्रीच तर आहे. बाहेर पडून पाहणारा हुंदका साडीच्या पदराच्या बोचक्याखाली दाबून धरावा लागला. धावत जाऊन लेकीला बिलगून टाहो फोडावा म्हणणारे पाय अंगठ्याने जमीन कोरू लागले. पण डोळ्यांना मात्र बांध पाळता आला नाही. ते ओसंडून वाहत होते. कित्येक असे अन्यायी बुक्क्यांचे घाव प्रत्येक पाहिले होते मायेच्या डोळ्यांनी, कित्येक साहिले देखील होते. पण सगळे सगळे पडद्याआडून. पुरुषी प्रस्थापित समाजात हेच स्त्रियांचं जगणं. मी का सांगितले नाही पोरीला, स्त्री जातीला स्वेच्छेने मरण्याचा सुद्धा अधिकार नाही पोरी, हे शिकवायचेच राहून गेले होते. मायच्या जीवाला याचाच घोर लागला असला पाहिजे म्हणून तोंड गप्प असलं तरी डोळे अंकात करत होते. ती होती तरी जीव पिळवटत होताच ना. क्रूर समाजाने उघड्यावर टाकलेली असहाय्य, फाटक्या कपड्यातली फेकलेली भाकर खात असलेली दोन जीवाची कमळी. झाडांच्या बुंध्यावर ताटकळत पडलेली कमळी मायेच्या नजरेने समोर उभी झाली की जीवाचं पाणी पाणी होत होतं. पोटचं लेकरू असूनही काय करू शकणार होती माय? चोरून लपून भाकरीचा तुकडा नायतर दोन फळांच्या काया तिच्या झोळीत ओतून आग आग होणाऱ्या जीवावर दोन चार पाण्याचे थेंब ओतून पाहत होती कमळी. डोळ्यांना दिसत तर होती, कावळ्या जीवाला तेवढाच आधार तर होता. आता थांबलं सगळं. मरण आलं अन घेऊन गेलं तिला. हात पकडून नाही फरफटत, पण तिच्या जन्माची फरफट थांबली आता. प्रेम केलं होतं म्हणे कमळीनं गावच्याच पाटला पाटलाच्या पोराशी. गण्या त्याचं नाव. खूप स्वप्न दाखवली होती गण्यानं. कोणाच्या बापाले घाबरत नाही. तुले घेऊन शहरात जाईन. तिथं आपण आपला संसार थाटू कमळे. पाटलाच्या पोराने नाही म्हणण्याची हिंमत नाय या गावात कोणाची. तुले पाटलीण बनवून ठेवीन, सोन्याचं मढवीन म्हणाला होता. कमळीच्या कोवळ्या मनाला सुखाच्या स्वप्नांनी भरून टाकत होतं. कमळीला गण्याचा खूप आधार वाटू लागला होता. गण्याशिवाय तिला काहीच दिसेना झालं होतं. पाटलिणीच्या वेशात स्वतःला आरशात बघताना आनंदाचा भरत भरता येईना कमळीला. गण्या आणि फक्त गण्या एवढंच तिचं विश्व होऊन बसलं. कमळीची सखी सखी समजावी तिला, कमळे, दिसतं तसं नसतं सोने. ऐक माझं, एकदम वाहून जाऊ नकोस. दमानं घे. जरा विचार कर. पोराईचं लय खराब असतंय. त्याला पाहिजे ते मिळालं का मंग झालं. प्रेम-बीम सारं तुह्या माया सारख्या पोरींसाठी असते अन इज्जतबी आपलीच जाते. पोराईला फरक पडत नाही, पण प्रेमाचं ते आंधळं म्हणतात तसं गण्या नाही त्यातलं. तू उगा कायबी बोलतेस म्हणून कमळी परत आकाशी उडू लागायची. कमळीच्या प्रेमाचा, तिच्या विश्वासाचा गणा आता फायदा घेऊ लागला होता. कमळीला त्या एकट्यात गाठून चमचमत्या टिकल्या, माळ, बांगड्या, वस्तू देऊन तिला उपकाराखाली दाबून पाहत होता. गळ्याची आण देऊन तिला प्रेमाची लखतर फाडत होता. पाच रुपयांची भजी खाऊ घालून तिच्या जीवाचा भाजीपाला करत होता. कमळी तरीही खुश होती. प्रेमात आकंठ चूर होती. तनामनानं समर्पित होऊन संसाराची स्वप्न पाहत होती. कमळीच्या सौंदर्याची तारीफ करायचा तेव्हा तर कमळीला आकाश ठेंगणं पडे. असेच आनंदी दिवस जात होते. दिवस सरता सरता कमळीला दिवस गेले.
दिवसाचे महिने आणे झाले अन गावभर बातमी पसरली. हा हा म्हणता आंबडबर उठले. गावकऱ्यांनी परिवाराला वाळीत टाकले. कमळीच्या तोंडावर थू थू करू लागले. परिवाराशी गावानं बोलणं सोडलं. लोक टोमणे देऊ लागले. कमळीच्या भाऊ-बहिणींना गावात फिरणे कठीण झाले. परिवाराने कमळीला डांबून ठेवले. तिला मारहाण झाली. कमळीचा बा तर हाय खाऊ लागला होता. पण एवढ्याने गावकऱ्यांना समाधान नव्हते. गण्या आता गावात दिसत नव्हता. कामाच्या आडून शहरी पळत होता. आताशा गण्या हुशारीनं वागू लागला होता. लोकांच्या नजरेत सभ्य दिसू लागला होता. गावकऱ्यांनी संतापून पंच बसवले. चारचौघात कमळीवर आरोप लावले. नको नको ते लांछन लावले. पंधरा वर्षांच्या पोरीला पापीण ठरवले. गावातल्या स्त्रियांना कमळीची भीती वाटू लागली. कमळीमध्ये त्यांच्या त्यांच्या नवऱ्यांना हिरावून घेणारी राक्षसीण दिसू लागली. पुरुषांनी तिच्यावर सार्वजनिक चर्चा केल्या. मस्करी करत वासनेने बरबटलेल्या तृप्त मनाचा मज्जा या निमित्ताने घेऊ लागले. कमळीचा परिवार हतबल होता. नाईलाजाने खाली मान घालून उभा होता. मायेचे डोळे भरू भरू वाहत होते ना बाचे डोळे सुकून आत धसलेले. याच डोळ्यानं बा विनवणी करीत होता. लेकीवर दया करा सांगून पाहत होता. शब्दात बोलायची मात्र न हिंमत होती ना आता ताकद उरली होती. पंच तरी न्याय करेल ही अपेक्षा अजूनही जागृत होती. पण पुरुषी प्रस्थापित खाचाच तो. पंचांनी दोन जीवाच्या कमळीला फरफटत आणायला सांगितले. गण्याला निर्दोष ठरवत कमळीला आरोपी ठरवले गेले. पंचांनी गण्याला निर्दोष करार दिला. पण गण्याचे नाव घेतले म्हणून कमळीवर अत्याचार केले गेले. माणुसकीला पण लाज वाटेल अशी तिला शिक्षा सुनावण्यात आली. शिक्षा काय, तर साऱ्या गावानेच नाहीतर कुटुंबाने सुद्धा कमळीला वाळीत टाकावे असा वटहुकूम सोडला. या सटवीशी जो बोलल त्याचा गाव निकाला होईल म्हणून पंचांनी नोटीस काढले. कमळीनं भरल्या डोळ्यांनी अपेक्षा घेऊन गण्याकडे पाहिले. तिला स्वप्नाच्या दुनियेत नेऊन तिच्या शरीरावर उत्साहाने भोग घेणारा आता शांत बसला होता. कमळीच्या स्वप्नाचे चुराडे झाले. क्षणात संसार सुखाची इच्छा धूळ धूळ झाली. ज्याच्यावर विश्वास ठेवून आयुष्य पणाला लावलं होतं त्यानंच आयुष्याच्या चिंध्या चिंध्या केल्या होत्या. कमळीच्या अश्रूंनी कुणाचाही जीव पाघळत नाही. बाकी परिवारावर अन्याय नको म्हणून बापानंसुद्धा लेकीला घातल्या कपड्यावर बाहेर काढली. दोन जीवाची कमळी एकटी पडली. अंगावरच्या एकमेव कपड्यानं गावात भटकू लागली. दयेची भीक मागू लागली. देवाची आण देऊन दया याचना करू लागली. चार भिंतीचा आसरा तर सोडा, तिला भाकरीचा तुकडा देखील कोणी देईनासे झाले. पिंपळाच्या झाडाच्या बुंध्याजवळ कमळी उपाशापोटी तडफडत होती. जीवाच्या आकांताने रडत होती. प्रेमाच्या आणाभाका घेणाऱ्या त्या पुरुषाला सुद्धा तिच्या स्थितीची दया आली नाही. बाप म्हणवणारा पुरुष सुद्धा मूग गिळून गप्प होता. पुरुषी पंचांनी तिच्या जीवाचे हाल हाल करून पुरुषी खाकीबाज मोठेपणा दाखवला होताच. पण एक स्त्री म्हणून कुणीही स्त्रीचं मन तडफडलं नाही. तिला समजू शकलं नव्हतं. फाटक्या कपड्याने थंडीत उघड्यावर कमळी चौदा दिवसांची उपाशी अन्यायाने बरबटलेली समाजाच्या उलट्या नीतिनियमांची बळी पडली आणि तशीच तडफडत फाटक्या मनाने तुकड्या तुकड्या अखेर तिनं आज जीव सोडला.
कमळी गेली, तगमग संपली, सुटली बिचारी. मृत्यूला तिची दया आली असावी. एकट्या पडलेल्या कमळीला मृत्यूने कवेत घेतले होते. गण्या अजूनही गावात फिरतो. आणखी एखादी कमळी तावडीत सापडते का म्हणून डोळ्याने हुंगतो आहे. चमचमत्या टिकल्या माळ्या गोळा करतो आहे. आणखी एखादी कमळी पळी पडेल. पुरुषी खाकेबाज आणखी एखाद्या कमळीवर अन्याय करेल आणि अविचाराने ग्रासलेला समाज तिला असेच उघड्यावर मरणास टाकून देतील. कदाचित कधीतरी गावकऱ्यांना त्यांची चूक उमजेल. एखाद्या गण्याला कमळीची दया येईल. कायदे जिवंत होतील. पोलिसांना जाग येईल. पण या चिंध्या झालेल्या कमळीचा तडफडता जीव मात्र परत येणार नाही. कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.